इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, पंचामृतं भगवद्गीता पंचाक्षर पंचाचार्यांजनं त्रैलोक्य संपदादेकं सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. नमः सर्वलोकानां प्राकृतं धर्मधर्मे सर्वमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रथम शैलप्रथमे ब्रह्मचर्य माते नारायणी कलियुगे प्रथमे जम्बूद्वीपखंडे भरतखंडे गंगायनी पश्चिम महाराष्ट्र देशे कोलाट ग्रामे राष्ट्रहित जनार्थ सकल हिंदू समाज कोलाट पंचक्रोशी यांच्या विद्यालयाने भव्य रक्तदान शिबिरानिमित्त यजमानस्य डॉक्टर शैलेश वाघमारे, ग्रामीण रुग्णालय कोलाट यांच्या विद्यमानाने श्री गणेश विजयजी शिंदे, अजय लोटनकर, समीर इंगावले, गणेश वाचकवडे कुटुंबानं सकल शमस्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सकल प्राप्तार्थ दोष परिहारार्थ श्री गणपती स्मरणं करिष्ये नमः. मंगलमूर्ती मोरेश्वर.
जय जय श्रीराम.
हर ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्शपाशमक्षं विनायकं शिवसुतं ध्यानस्थं नित्यं सुवैश्वतं सूर्यसुतं भुवसंगकारं पररूपमाकारं तुलसीशगणगुरुचै नुचरत गायत्री छंदा. ओम गणपते नमः. रिद्धि सिद्धि सहित महागणपती देवता कर्म सर्व पूजार्थं गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. हर ओम छत्रपती शिवाजी महाराजाय नमः. एक छत्रपती शिवाजी महाराजाय नमः. पाद्यपाद्यं समर्पयामि, पाद्योति अर्घ्यं समर्पयामि, अर्घ्यं ते आचमनं समर्पयामि, आचमन शुद्धोदकस्नानं समर्पयामि, सकलपूजार्थं पुष्पगन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. मुले मुले.
तर आता बिस्किट ठेव, बिस्किटचाच ठेव ना, बिस्किट चहा नाही ते बिस्किट.
छत्रपती शिवाजी महाराजाय नमः. बिस्किट आणि साखर थोडीशी इथे कोण वरती आता मी काही येत नाही विजयकडे. श्री प्रभू रामचंद्र समर्पयामि, अर्घ्यं ते आचमनं समर्पयामि, आचमन शुद्धोदकस्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा. उलटी.
बांधता येईल का त्याला?
नाही, मग ते मागं टाक असं.
बांधा एकदम. हां.
माधवाय नमः, गोविंदपते नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय केशाय नमः.
स्वामी, या साईडला उभे राहा. या साईडला.
पद्मनाभाय नमः. ओम स्वस्ति. ओम स्वस्ति नमः. ओम.
आंबेवाडी आरोग्य केंद्रात सकल हिंदू समाजातर्फे भव्य रक्तदान शिबीर यशस्वीरित्या संपन्न. 31 मे 2025. सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या वतीने आंबेवाडी आरोग्य केंद्र, कोलाड येथे आयोजित केलेले भव्य रक्तदान शिबीर अत्यंत उत्साहात आणि सामाजिक बांधिलकीने पार पडले. रक्तदान करूया, एक पुण्यकर्म करूया या उदात्त हेतूने आणि समाजातील रक्ताची गरज लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत झालेल्या या शिबिरात कोलाड पंचक्रोशी परिसरातील अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या शिबिरात एकूण 58 रक्तदात्यांनी रक्तदान केले. युवक युवतीसह विविध वयोगटातील नागरिकांनी समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडत आपले योगदान दिले. शिबिराचे यशस्वी आयोजन करणाऱ्या सकल हिंदू समाजाचे तसेच आंबेवाडी आरोग्य केंद्र व इतर सहकार्य करणाऱ्या संस्थांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रक्तदानाच्या या उपक्रमामुळे
नमस्कार, माझे नाव डॉक्टर दीपक गोसावी. मी शासकीय जिल्हा रुग्णालय, शासकीय रक्त केंद्र, अलिबाग, रायगड येथे कार्यरत असून आज आपल्या जिल्ह्याच्या रक्तकेंद्रामध्ये रक्ताचा साठा कमी असताना सनील इंगोले यांना संपर्क केला असता त्यांनी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी आयोजित आज इथे एक भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करून आम्हाला जिल्हा रुग्णालयाला, शासकीय रक्त केंद्राला फार मोलाची अशी मदत केलेली आहे, जेणेकरून जिल्ह्यातील आपले थॅलेसेमियाचे रुग्ण असतील, प्रसूतीच्या महिला असतील, अपघाताचे रुग्ण असतील किंवा विविध शस्त्रक्रियातल्या रुग्णाला लागणारा रक्ताचा जो तुटवडा आहे तो फार मोठ्या प्रमाणात आज भरून इथे निघत आहे. आज या कार्यक्रमाच्या उद्देशाने आम्ही जिल्हा रुग्णालय शासकीय रक्त केंद्रातर्फे सर्व रक्तदात्यांचे तसेच या सेवाभावी संस्थाचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असेच उपक्रम त्यांनी वेळोवेळी पुढे पण घेत राहावे अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. सकल हिंदू समाज गेले 3 वर्ष सतत देव, देश आणि धर्म या कार्यासाठी अग्रसर आहे आणि प्रत्येक वेळेला साथ दिल्यानंतर धावून येणारे या पंचकृती सगळे तरुण, महिला वर्ग अनेक प्रकारचे साथ देतात. यावेळी रक्ताचा तुटवडा कमी असल्याकारणाने एक दोन दिवसामध्येच आम्हाला सांगितलं की रक्तदान शिबिर आयोजन करायचं आहे. मुळात आम्हाला 2 दिवसात करायचं होतं, आम्हाला अवधी घ्यायचं होतं, कारण जर 50 रक्त बाटल्या रक्तदान शिबिर होत असेल तर आमचं टार्गेट होतं 100च्या वरती कसं जाईल ते. पण अनावधानाने आज या रक्तपुरवठ्यासाठी, रक्तदान शिबिरासाठी ज्या ज्याने सहकार्य केले, डॉक्टर वर्ग असतील, सकल हिंदू समाज पंचक्रोशीचे कार्यकर्ते असतील, त्यांचं पुन्हाच आम्ही देव, देश आणि धर्म या कार्यासाठी शतशः ऋणी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर शैलेश शंकरराव वाघमारे. मी प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेवाडी इथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. तर आज सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी या समितीने आयोजित केलेले रक्तदान शिबिर आज यांनी इथे घेतले. तर हा उपक्रम हा एकदम वाखाणण्याजोगा आहे की सकाळी आम्ही उद्घाटन करताना तिथे शिवाजी महाराजांची मूर्ती होती आणि धन्वंतरीची मूर्ती होती. तर शिवाजी महाराज म्हणतात की सर्वप्रथम राष्ट्र, नंतर धर्म, नंतर आपण. तर राष्ट्राच्या भल्यासाठी आरोग्याचं चांगलं असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्या समितीनं आरोग्य राष्ट्राला प्रथम ठेवून रक्तदान शिबिराचा एक अनमोल असा कार्यक्रम राबवला की एक रक्तदान केल्याने एखाद्या माणसाचा जीव वाचतो. हे एवढ्या आपल्या साध्या सोप्या कार्याने कोणाचा जर जीव वाचत असेल तर याहून मोठं पुण्याचं काम काही असू शकत नाही. तर मी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या या उपक्रमाचे खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. धन्यवाद.